बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
banjara समाजाच्या हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून तसेच विविध पातळीवर मोठ्या संख्येने आंदोलन तसेच मोर्चे काढून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संबंधित अधिकाऱ्यांमार्फत निवेदने देण्यात येत आहे. हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे एस टी आरक्षण मिळायलाच पाहिजे. मोर्चा आमचा थांबणार नाही, आवाज आमचा दबणार नाही. एकच मिशन, एस टी आरक्षण. आरक्षण मिळेपर्यंत banjara थांबणार नाही. वन नेशन वन रिझर्वेशन. जय सेवालाल, जय गोर banjara या जय घोषाने अवघा महाराष्ट्र दुमदुमून गेला आहे. अशाच प्रकारचा न भूतो न भविष्यती अशा विभागीय मोर्चाचे आयोजन करण्यासाठीची बैठक दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Kalavati lawns, Jalgaon road, T V centre, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी सकाळी अकरा वाजता या विभागीय मोर्चा नियोजन आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन पोहरागड येथील धर्मगुरू आमदार डॉक्टर बाबूसिंग महाराज यांनी केले आहे. APN news साठी arjun pawar nulasawat, Poharagad.
जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव बापू. समस्त मराठवाडा माई मार banjara बांधवेन नम्र आव्हान छ की दिनांक अठ्ठावीस तारखेनं chatrapati sambhajinagar आत कलावती मंगल कार्यालयमाई मराठवाडा विभागीय बैठक आयोजित करे माईच. ये बैठकीरो विषय छ हैदराबाद गॅजेटियर गॅजेटियर नुसार आपल्याला सुद्धा एस टी आरक्षण मळेन चाव येरवासी बैठक आयोजित करे माईच. मग समस्त मराठवाडा बांधवेन नम्र आव्हान करूचू की ये बैठकेनं आपण आंगेर रूपरेषा ठरावास एक जाग बेसेर छ आणि मै ये बैठकेन आरोची तम सुद्धा ये बैठके नाव म असो ये धर्मपीठे प्रति आव्हान करूचू. ये बैठकेर आयोजन समितीच सकल banjara समिती मराठवाडा विभागीय मराठवाडा. जय सेवालाल.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.